स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात भारतीय जनता पक्ष आक्रमक झाल्याचे दिसत आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या विकास कामाच्या कार्यक्रमात काँग्रेसच्या माजी नगरसेविका आणि शिवसेनेच्या नगरसेवकाचा जाहीर भाजप प्रवेश झाल्यानंतर आता भाजप प्रवेशासाठी सोलापुरात मोठ्या रांगा लागल्या आहेत. तब्बल दहा ते बारा आजी माजी नगरसेवक भाजपच्या वाटेवर आहेत. त्यांचा भाजप प्रवेशाचा सोहळा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुंबईमध्ये होणार असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. भाजपने कोणत्याही परिस्थितीत महापालिका आपल्या ताब्यात ठेवण्याचा निर्धार केला आहे. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार देवेंद्र कोठे यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी दिली. त्या अनुषंगाने शहर विधानसभा मतदारसंघातील चौदा कोटींच्या विकास कामाच्या शुभारंभाप्रसंगी शिवसेनेचे माजी नगरसेवक भारत बडूरवाले, काँग्रेसच्या माजी नगरसेविका सारिका सुरवसे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता भाजप प्रवेशासाठी मोठ्या रांगा लागल्या आहेत. यामध्ये अनेक आजी माजी नगरसेवकांचा समावेश आहे. ऑगस्ट महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये हा पक्षप्रवेश कार्यक्रम होणार आहे. स्थानिक संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोणीतरी गॉडफादर पाहिजे. गॉडफादर असल्याशिवाय स्थानिक विकासाला चालना मिळत नाही, निधी मिळत नाही. त्यामुळे कोणाचे तरी नेतृत्व मान्य करावे लागणार असल्याने आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक आजी माजी नगरसेवक भाजप आश्रय घेण्याच्या तयारीत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धुरा या तीन आमदारांच्या खांद्यावर भविष्यकाळात राहणार आहे. त्यामुळे भाजपात प्रवेश करण्याचा कल अनेकांचा आहे. त्यामुळे भविष्यात शहरातील अनेक छोट्या मोठ्या राजकीय पक्षांना फुटीचे धक्के बसण्याची शक्यता आहे. माजी महापौर नाना काळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर शिवसेना, प्रथमेश कोठे, विनायक कोंडाल, विठ्ठल कोठा शरद पवार राष्ट्रवादी, माजी महापौर दिलीप कोल्हे शिवसेना एकनाथ गट, भाऊ रोडगे ही नावे सध्या भाजप प्रवेशाच्या चर्चेत आहेत.